नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण अ, निफाड अ, तालुक्यामध्ये अ, द्राक्षाची वॉटर कंडिशनर संदर्भामध्ये कशा पद्धतीने रिपोर्ट आलेला आहे यासाठी मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी संतोष विजय दवंगे, मुक्काम पोस्ट जळकेवाणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
अ, तुम्ही साधारणपणे किती वर्ष झाले हे वॉटर कंडिशनर घेतलेले आहे?
दोन हजार एकोणावीसला बसवलेलं आहे.
एकोणावीस म्हणजे सहा ते सात वर्ष झाले.
सात वर्ष हो.
सात वर्षापासून कोणकोणत्या पिकाला हे वॉटर कंडिशनरचं पाणी वापरलं?
अं, पूर्ण द्राक्षासाठीच.
द्राक्ष म्हणजे सात वर्ष तुम्ही द्राक्षच घेतलं.
हा, सात वर्ष द्राक्ष.
द्राक्षामध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
अं, द्राक्षामध्ये सगळ्यात मोठी क्षाराची समस्या होती. ड्रिपर चोकअप वगैरे होणं ते होतं, ती समस्या होती. द्राक्षाचे दांडे हे खूप पाणी दिल्यानंतर व्हाईट व्हायचे, ती समस्या होती.
वाईट.
ते बरेच समस्या कमी झाली. बाग पिवळे पडणे समस्या होती. जमिनीमध्ये क्लोराईड जास्त होता, त्याच्यामुळे क्लोराईडचं प्रमाण पण वाढून जायचं आणि वाढ, शेंड्याची वाढ होणं, त्याच्यानंतर झाडांची वाढ याला खूप मोठी अडचण, मुळ्यांची वाढ होणं त्याला पण मोठी अडचण.
बाग बागाला करपा वगैरे येतो क्लोराईडमुळे. तो आधी पूर्वी कसं होतं ना, आता कसं आहे?
हा नाही, आता बराच फरक आहे.
बराच फरक आहे.
हम्म.
म्हणजे साधारणपणे तुम्ही वॉटर कंडिशनर बसवलं होतं त्याच्या आधी काय प्रॉब्लेम येत होते, म्हणजे साईजला किंवा मग पानं लवकर खराब होणे किंवा काडी होत नाही बऱ्याच हंगामामध्ये बघा.
हा, म्हणजे वाढ कमी होत होती आणि पाणी कितीही दिलं तरी बाग स्ट्रेसमध्येच वाटत होता. म्हणजे मुळ्यांचं पाणी पिण्याचं जे म्हणजे झाडाचं जे पाणी घ्यायची क्षमता होती तर ती वाढली, नक्कीच वाढली.
बरोबर. साधारणपणे तुम्हाला उत्पन्नामध्ये पूर्वी दोन हजार एकोणावीसच्या अगोदर आणि आत्ताच्या म्हणजे उत्पन्न आणि उत्पादन खर्चात या दोघांमध्ये काय सांगशाल तुम्ही?
उत्पन्न तर वाढतच गेलं, उत्पादन खर्च वाढतच गेला तसा, कारण मार्केटिंगमुळे थोडंसं खर्च पण
नाही, मार्केटिंगमुळे ठीक आहे, परंतु नाही का जो अनावश्यक सल्फ्युरिक, फॉस्फरिक किंवा डोजिंगचा, त्याच्यानंतर बघा ना अपटेकचं प्रमाण वाढल्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी मग जो तुमचा पी जी आर असेल या गोष्टीमुळे
हा हा नाही, तो खर्च डोजिंगचा डोजिंगचा खर्च कमी झाला आहे. म्हणजे ऍसिड ट्रीटमेंटचा खर्च बराच कमी झाला. हो हो, म्हणजे अपटेकचा, त्याच्यानंतर पीजीआर बॅक्टेरिया जे वापरायचो जास्त, P S B K S B वगैरे, त्याचं प्रमाण कमी झालं आहे वापरणं.
त्याच्यात पण कमी झाला.
हा
म्हणजे साधारणपणे तुलनात्मक म्हणजे जसा फायदा झाला तसा तो.
हा आणि खतांचं देण्याचं प्रमाण थोडं कमी झालं आहे. पूर्वी जे पाच सहा किलोचा डोस होता तो आता मी इकडे तीन चार किलोवर आलो आहे.
अच्छा,
म्हणजे त्या तीन चार किलोमध्येच त्याचं काम होत आहे.
म्हणजे पूर्वीपेक्षा आता उत्पन्नामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ आहे.
हा, चांगली वाढ आहे.
आता बघा मी आता आज आम्ही खेडेगाव किंवा जळूकिवणी या भागात काही ठिकाणी बागांच्या व्हिजिट केला. अशा पद्धतीने बाग दिसलाच नाही. भरपूर जणांच्या काड्या झालेल्या नाही, काहींचे पानांचा प्रॉब्लेम आहे, काहींचं असं म्हणणं की शेवटच्या कालखंडात बाग द्यायला येतो आणि अचानक पानं करपून जातात किंवा शेवटच्या कालखंडात साईजच होत नाही.
हो
म्हणजे भरपूर बाग पण सुंदर असतात पण शेवटच्या काळामध्ये क्लोराईड अपटेक होऊन जातं.
हो,
मग अशा वेळेस तुम्ही लोकांना काय सांगशाल या वॉटर कंडिशनरच्या अनुभवामध्ये?
नाही, नक्कीच फरक पडला आहे. माल चांगल्यापैकी शेवटपर्यंत किपिंग क्वालिटी चांगली राहते आणि करपा वगैरे पानं टिकणं, आणि त्यात ते पाणी आपण पावडरसाठी पण जे वापरतोय ना, तर ते पेस्टिसाईडचे आणि इन्सेक्टिसाईडचे त्याचे पण रिझल्ट चांगल्यापैकी यायला लागले.
बरोबर. साधारणपणे तुमचं बघून किती जणांनी मशीन घेतलं असेल हे?
बरेच मी तरी आठ दहा जणांना रिकमेंड केलं आहे.
आठ दहा. एवढं तुमच्या पंचक्रोशी
हां, आणि अजून दोघं तिघं जण काल परवा पण येऊन बघून गेले.
एवढं पिंपळगाव पासून स्टार्टअप झालेले, पिंपळगाव तुमच्या वणी हायवेला, एवढ्या हायवेला साधारणपणे पन्नास किलोमीटरच्या पंचवीस किलोमीटरच्या अंतरामध्येच पन्नास एक मशीन बसवलेले आहे आम्ही.
हां. हम्म. हो हो हो.
आता तुम्ही शेतकरी मित्रांनो काय सांगशाल की या वॉटर कंडिशनर संदर्भामध्ये? बघा आता सध्या खर्च खूप वाढत चाललाय आणि बागांचा दृष्टिकोन पाण्यामुळे बदलत चाललाय, कारण काडी वगैरे नाही होणार.
हम्म.
तुम्ही काय सांगशाल लोकांना या वॉटर कंडिशनर घ्यावा की नाही घ्यावा?
हां. नाही, घेतलं पाहिजे, चांगलं आहे शेतीसाठी. अं, ज्या ज्या जम म्हणजे ज्या पाण्याचा टी डी एस खूप जास्त आहे अशा शेतकऱ्यांनी अवश्य बसवलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, सांगायला अतिशय आनंद होतो, सात वर्षापूर्वी वॉटर कंडिशनर बसवलेलं आहे आणि ते सुद्धा आता जबरदस्त पद्धतीने रिपोर्ट चालला. तुम्हाला ते वॉटर कंडिशनर काय मेंटेनन्स वगैरे आला?
नाही, काही नाही, झिरो मेंटेनन्स आहे. फक्त ऑइलिंगची लेवल वगैरे बघत राहावं लागतं वर्षातून.
कंपनीची सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
चांगली आहे. कोकाटे साहेब आहे, तुम्ही व्यवस्थित येताय, ते बघताय.
अच्छा, म्हणजे सात वर्षामध्ये तुम्हाला कुठला पण मेंटेनन्स वाटला नाही किंवा कुठला पण असं?
हां. नाही, अजिबात मेंटेनन्स नाही. आला मेंटेनन्स तर अं, तुम्ही येतातच ना.
अच्छा अच्छा, चालेल. नक्कीच तुमचं हे व्हिडिओ बघून द्राक्षांना, द्राक्ष लोकांनी नेहमीच हा एक संदेश घ्यावा की जे जे द्राक्षेमध्ये पाण्यामुळे प्रॉब्लेम येतात ते शंभर टक्के सोल्युशन भेटेल. त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो वॉटर कंडिशनर बसवून घ्या. धन्यवाद.
नमस्कार.